Good morning. तर आता वाजले सकाळचे 7 वाजलेत आणि तसं तर आम्ही रात्री 1:30 वाजता झोपलो सगळे गप्पा मारत मारत. आणि त्याच्यानंतर आज सकाळी सकाळी 5:30चा आता रेग्युलर माझ्या मोबाईलला गजर असतो.
अरे बाबा, इथे लय अवघड आहे, अशी व्हिडिओ दाखवून मला.
तर तर नाही दाखवत, नाही दाखवत.
झोपून घ्या, झोपून घ्या, दोघांनी पांघरून घेतलंय. किती घाबरत
सकाळी 5:30ला रेग्युलर गजर वाजतो ना, तर 5:30ला गजर झाला, आम्ही उठलो लगेच आथरुणातच मी जयाताई, माझी बहीण, आम्ही तिघींच्या गप्पा चालू झाल्या. आणि मग तसंच आता मग चहा वगैरे घेतला आणि आता बसल्या बसल्या आमचा चांद बीबीचा महाल पाहायला जायची ठरले आता. त्यामुळे आता सगळे एक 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 आवरायला लागलेत. आणि काही ना म्हातारी माणसं झोपले, तुम्हाला दाखवते हॉलमध्ये. हे बघा, हे एक म्हातार माणूस झोपले बुज करून आणि इकडे एक म्हातार माणूस झोपले.
खरे पैसे सांगितलं तुमचे ते.
हे कसं उघडतं ग जयाताई?
कुलूप काढलं नसेल.
राहू दे, राहू दे, राहू दे.
नाही, लगेच काढते ना, कपडे आणावं लागतील खालचे ते.
हे बघा आमच्या जयाताईचं गॅलरी गार्डन तुम्हाला दाखवते. हे बघा एवढी सुंदर फुलं लावले, झाडं लावलेत ना तिने, भरपूर आवड आहे तिला झाडं लावायची. हे बघा जे नाही ते झाड आहे तिच्याकडं. हे सगळे ॲडेनियम प्लांट लावले, सगळ्या प्रकारचे सगळे कलर आहेत तिच्याकडे. पाठी तिकडं गुलाब, इथं कमळ लावले बघा, इथे ना कमळाला फूल आले. हे बघा किती सुंदर सुंदर फुलं आले सगळे. हे बघा हे तर आहे ना सेम गुलाबासारखं दिसतंय. हे बघा सेम गुलाब, एवढं सुंदर आहे ना हा कलर, इतकं सुंदर दिसतंय ना. मी तिला म्हटलं जाताना मला ह्याचं हे दे, रोप दे, कारण रोपं पण तिने तयार केलेत ह्याच्यामध्ये छोटे छोटे कुंडीमध्ये. तर हे बघा किती छान व्ह्यू आहे पाठीमागं, घराच्या समोर जिथं नवीन बांधकाम चालू झाले. आम्ही पाठीमागं आलो ना, खरं तर मी 3-4 वर्षानंतर आले इकडे जयाता इकडे, त्याच्यामुळे हे घर नव्हतं तेव्हा, आता हे घर तयार झालं आहे. आणि रात्री एवढं सुंदर दिसत होतं ना सगळीकडे लाईटिंग, पण मी रात्री काय व्हिडिओज काढला नाही कारण आल्या आल्या गप्पाच मारत होतं त्याच्यामुळं. तर आता तिचं चाललंय सगळ्यांना चहा वगैरे बनवून द्यायची तयारी, आणि मी आत्ता चहा घेतला आहे आणि मस्त चाललंय माझं व्हिडिओ काढायचं काम.
तर बघा इथं आभी कसा बसलाय की आथुरणातच उठून बसलाय आणि मी व्हिडिओ काढते म्हटल्यावर असं अंगावर रजई घेऊन बसलाय, पण त्याला हे माहीत नाही की मी त्याचा व्हिडिओ ऑलरेडी काढलाय म्हणून. तर विराज त्याला पाहत होता की उठलाय का नाटक करतोय, पण तो उठून बसला होता. तर इकडं बेडरूममध्ये राजवीर झोपला होता अजून. आता जसे जसे उठले ना तसं आमचं इथं आवरायचं काम चालू होतं. आणि जयाताई इथं खाली गेली होती, म्हटलं चला थोडंसं तुम्हाला खालचा व्ह्यू दाखवते आमच्या जयाताईच्या. तर खाली ग्राउंड फ्लोअर पूर्ण रिकामाच आहे, म्हणजे पार्किंग पूर्ण मोकळंच आहे. आणि साईड जिना इथं तिचं कुत्रं बसलेलं असतं कायम, लक्की लक्की नाव आहे त्याचं. काहीतरी 8-9 वर्षाचं म्हणजे कुत्रं झालंय ते, म्हणजे म्हातारं झालंय आता. पहिले एवढं तिखट होतं ना तर आम्हाला जायची भीती वाटायची, पण आता काय नाही करत ते, जवळून गेले तरी काय भुंकत वगैरे नाही. तर इथं बघा सगळ्या गाड्याच लावल्यात पार्किंगमध्ये त्यांच्या. आणि इथं घरासमोर आणि पूर्ण झाडच झाडं लावलेत बघा, तुम्हाला दिसले असतील भरपूर. आता इथं आंब्याचं झाड लावलं, ह्याला तर मोहर पण आलाय बघा, हे बघा मोहर आलाय त्याला आता. आणि खाली पण भरपूर कुंड्या, वरती पण भरपूर कुंड्या, सगळीकडे झाडच झाडं करून ठेवलेत. फक्त ॲपलचं सुद्धा झाड लावले तिने, पण आता ते मी त्याचा व्हिडिओ घ्यायचं विसरले, आता नवीनच लावले 2 महिन्यापूर्वी. तर हे समोरच तिच्या नवीन बांधकाम झाले, आता 4 वर्षानंतर मी गेले होते खरं तर. तर हे समोरच तिच्या घर झाले ना, त्याच्यामुळं नाही तर रोडवरून तिचं घर एवढं छान दिसायचं ना. तर पूर्ण घराला आता दिवाळी ना, त्याच्यामुळे पूर्ण घराला लाइटिंग वगैरे गेलेली आहे. आणि खूप छान बंगला आहे आमच्या जयाताईचा, एकदम भारी. त्यामुळे आम्हाला तिच्याकडे जायला खूप आवडतं, कारण अगदी प्रशस्त आहे. तर आता आम्ही निघालो होतो चांदबीबीचा महाल पाहायला. तर इथं सगळ्यांच्या आवरावर चालू आहे, तर माझं पण आवरून झालं होतं इथं. आणि मग आम्ही सगळे आता खाली आलो होतो, लॉक वगैरे लावून सगळेच निघालो होतो. तेवढे भाऊ येणार नव्हते, कारण त्यांची थोडीशी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे आता दाजींची एक गाडी आणि सनीची एक गाडी, असे 2 गाड्या घेऊन आम्ही निघालो चांदबीबीचा महाल पाहिला. तर खूप मजा येते इकडे गेलं ना, काहीतरी प्लॅन होतोच आमचा फिरायला जायचा कुठेतरी. जयाताईचं असं म्हणणं होतं की आपण सकाळी सकाळी जवळजवळ म्हणजे 6 वाजता आपण तिथं पोहोचायला पाहिजे होतं, पण बरं झालं पोहोचलो नाही. इथं ना भरपूर थंड हवा होती, बघा खिडकीतून तुम्हाला दाखवते. फायनली आम्ही चांदबीबीच्या महालावर पोहोचले. जास्त काही अंतर नाहीये, फक्त आहे ना अर्धा तासामध्ये आमच्या जयाताईच्या घरापासून ते लांब आहे, तर तेवढाच वेळ लागतो जायला. तर इथे ना मस्त हिरवळ आहे आणि आता दिवाळी पण आहे आणि पावसाळा पण चालू झालाय मध्येच, त्यामुळे ना आणि इथं वरती ना डोंगरावरती, त्याच्यामुळे हवा एवढी थंड होती आणि एवढा गारवा होता ना, तर जी आम्हाला गाडीत बडबड करत होती ना जयाताई, की आपण लवकर यायला पाहिजे होतं, सकाळी सकाळी मज्जा आली असती जरा, नाही का, ट्रेकिंग वगैरे झालं असतं, काय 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 काय. पण तिथं गेलो ना आम्ही तर काहीतरी 9 वाजले असतील आम्हाला. तर तीच म्हणत होती बरं झालं बाबा आपण एवढं सकाळी आलो नाही, कारण आम्ही 9 वाजता गेलो होतो ना तरी असं वाटत होतं की स्वेटर घालून यायला पाहिजे होतं, एवढी थंडी होती तिथं वरती. तर भरपूर इथं पाहायला पर्यटक येतात किंवा भरपूर लोक ट्रेकिंगला येतात, मॉर्निंग वॉक करायला पण इथं जवळपासच्या गावातले नाही का चढत चढत येतात, कारण रस्ता पण एकदम मस्त आहे स्मूथ, त्याच्यामुळं. तर इथं आल्या आल्या आमचं आजूबाजूचा परिसर पाहण्याचं काम चालू आहे, कारण हिरवळ पण आहे आणि मस्त सूर्यवरती डोकं काढत होता ना, त्याच्यामुळे मस्त ऊन पडलं होतं आणि उन्हातच उभं राहावंसं वाटत होतं, एवढी थंड हवा होती तिथं. तर आता पिशवी थोडासा खाऊ घेतला होता, ती पिशवी इथं जयाताईने घेतली होती. आणि आता हे डोंगर असल्यामुळे मुलांना तर डोंगरावर फिरायला फारच आवडतं, त्यामुळे इकडे तिकडे पळत होती माझ्या बहिणीची मुलं, तर लहान असल्यामुळे.
तर तुम्हाला वर गेल्यावर तुम्हाला रील दाखवतो. वहिनींची अशी चेष्टा केली नाही.
पाण्याची वहिनी रडायच लागली.
एक तर होती ऑलरेडी.
कोणती बारकी? होय रे सनी,
हो, फोटो काढा हो कॅमेरामॅन.
यार मला एक गोष्ट पडली नाही बाबा, एवढं चांगलं सूर्य आल्यास तेच हवा उगाच आपण इथे आलो बाबा.
काय पटलं नाही याला.
तिकडं बघ कसं तरी होतं मला,
तरी आहेत छोटे बेचे फोटो, तर ते कांगारू बॅग मधली गाडीवर बसलेले तुम्हाला घेऊन जाताना ते.
चला.
कसं तरी होतंय मला या हवेमुळे, कसं तरी होतंय.
आम्हाला करायचं.
त्यांनी बरोबर सर यारला
आता बरं वाटतंय मम्मा, हवा गेली ना आता बरं वाटतंय.
हां,
कसं तरी होतं मला.
फोटो इकडे करताय माझे फोटो नको ना, थांब ना.
अगं व्हिडिओ काढते थांब जरा क्लायमेटचं.
अहो
मराठले हे सगळे पुढे आहेत, हे बघा मागे ते.
हवेने त्याला त्रास होतो. ठेव बाळा आता इथं कुठेतरी मी बसते, या जाऊन वरती जाऊन या, जाऊन या वरती.
हॅलो फ्रेंड्स, तर फायनली बघा आम्ही ना आता चांदबीबीच्या महालावर पोचले आणि तिथलं वातावरण कसं आहे आणि किती म्हणजे काय आहे तिथलं सिच्युएशनची थोडासा व्हिडिओ मी डायरेक्ट तुमच्याशी शेअर केलाय. भरपूर आवाज, गोंधळ, गडबड असा आवाज घुमतो तिथं, त्यामुळे तिथं व्हॉइस ओव्हर करून व्हिडिओ काय शूट करू शकत नव्हते मी. आणि जिना थोडासा, खूपच थोडासा नाही, खूपच छोटा आहे आणि भीती वाटते बरं का. चढताना काय नाही वाटत, पण उतरताना असं वाटतं की आपण पुढे तोंडावर पडतो की काय. तसं तर ही 400 वर्षापूर्वीची जुनी इमारत आहे बरं का. असं म्हणतात की चांदबीबीच्या त्या चांदबीबीला 21 मजली करायचं होतं आणि इथून दिल्ली पाहायची होती, असं काहीतरी तिचं स्वप्न होतं, असं मी बऱ्याचदा ऐकले, बऱ्याच जणांनी मला म्हणजे असं गोष्टीतून सांगितले. आता ते किती खरं आणि किती खोटं हे काय मला माहीत नाही बरं का. पण वरती भरपूर मोठा स्पेस आहे आणि खूप छान इमारत आहे, मजबूत आहे. तर वरती आले का सगळ्यांचं फोटोशूट चालू होतं, व्हिडिओ काढणं चालू होतं. तर इथं माझ्या बहिणीचं आणि दाजींचं चाललंय, फॅमिलीचं त्यांचं फोटो व्हिडिओ काढण्याचं काम. सगळीकडे सगळी लोक तेच करत होती बरं का. इथं आमची जयाताई मात्र मस्त उन्हाचा आनंद घेत होती, कारण तिला खूप थंडी वाजली होती. तर इथं बघा वरतून आहे ना एवढं सुंदर दिसतंय ना, खूप छान दिसतंय. पूर्ण अगदी डोंगराच्या वरती आहे ना, पूर्ण आजूबाजूचा परिसर लांब लांबपर्यंत दिसतोय. सगळीकडे हिरवळच हिरवळ आहे, वातावरण एकदम भारी आहे. इथं आलं ना एकदम मन प्रसन्न होतं. खरं तर 3 वर्षापूर्वी आले होते, पण आता परत यावंसं असं काही वाटत नव्हतं, कारण त्याच त्याच ठिकाणी परत जावंसं वाटत नाही. पण इथे आल्यावर भारी वाटलं, अगदी मन प्रसन्न झालं आणि तिथलं वातावरण पण खूप छान होतं. आता इथे ना जयाताईने जो काय फराळ आणलाय ना खाण्यासाठी, तो ती इथे काढत होती, मुलांना देत होती थोडा थोडा खाऊ, कारण त्यांना थोडीशी भूक लागली होती. पाण्याच्या बॉटल्स वगैरे, चिवडा काय काय तिनेच भरून आणलं होतं. हे मलाही काही माहीत नव्हतं, फक्त येताना विचारलं पिशवीत काय, तेव्हा मला म्हटली की थोडासा फराळ घेतलाय, नाश्ता करू आपण तिथे. तर नाश्ता करायचं ठरलं खाली जाऊन. तर मग आम्ही इथे परत जिन्याने उतरत होतो. तर मी वरतीच उभी राहिले, कारण एका वेळेस एकच जण जाऊ शकत होता. मग त्याच्यामुळे मी इथून टॉर्च लावली आणि आता इथं आमची जयाताई हळूहळू या जिन्यातून उतरत होती. खूप भीती वाटत होती मला तर उतरताना. तर बघा इथे ना मुलांना ती वरती झाडावर चढायला मदत करत होती. आता हे ह्यांचं हे खेळणं पाहून आम्हाला आमचं बालपण आठवलं बरं का. आम्ही पण सूरपारंब्या वगैरे हा सगळा खेळ असं झाडावर चढून वगैरे खेळायचो. तर तुम्ही कधी गेलात का चांद बीबीचा महाल पाहिला, ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आमचा परतीचा प्रवास सुरू झालाय बरं का इथून.
हेलो गाइस, तो हम अभी चल रहे हैं घर पे. अभी बहुत थक गए, धूप भी बढ़ने लगी है अभी इधर.
आता हे जे काही मी बोलले ना ते ऐकू, ते याच्यासाठी बोलले की कारण आभी मला म्हणत होता की तू हिंदीतून का नाही ब्लॉगिंग चालू केलं म्हणून. तर मी त्याला म्हणत होते का बरं हिंदीतून, का बरं तुला जमतं का हिंदीतून, म्हणून मी त्याला थोडंसं बोलून दाखवलं इथं. तर चेष्टा मस्करी अशी तर चालूच असते आमची, सगळ्यांचा एन्जॉय चालू होता, खूप एन्जॉय केला. किती नाही म्हणलं ना तरी 2 ते 3 तास आम्ही इथं वेळ घालवला. खूप मस्त, मुलं पण मस्त एन्जॉय केला आणि त्याच्यानंतर आता आम्ही निघालो होतो घरी जायला.
तेवढे लोड नाही घेत कुठल्या गोष्टीचा.
काच लावा काच.
मग आता मित्र आहे, किती वर्षांनी भेटले ते. जयता नाही आली का? येते ना, चल तिला म्हणा.
तर चांदबिबीच्या महालावरून आम्ही खाली आलो उतरून, थोडंसं डोंगर भाग आहे ना तिकडं. तर इथं शहापूर म्हणून गाव आहे, इथं माझ्या बहिणीची सख्खी शेजारी आणि सख्खी मैत्रीण आणि माझी सबस्क्रायबर पण. तर हे तिचं माहेरचं घर आहे. तिला तिथे गेल्यावर आम्ही फोन केला होता, म्हटलं इथं आलो तर फोन करू ना. तर तिने आम्हाला खूपच आग्रह केला, नाही नाही एवढ्या जवळ आल्या तर या या घरी, म्हणजे अगदी रोडच्या जवळच तिचं घर होतं. मग त्यांच्या घरी गेलो तर पाहुण्यांची ये जा चालूच होती. पण मग तिथे गेल्यावर आम्ही जास्त वेळ काय थांबलो नाही, फक्त चहा घेतला. कारण आता दिवाळी म्हटलं की पाहुण्यांची ये जा चालू असते, मैत्रिणी पण दिवाळीला माहेरी येतात, त्यांची पण ये जा चालू असते. तर तिथं चहाच घेतला फक्त, जास्त वेळ काय थांबलो नाही. आणि मग त्यांचा निरोप घेऊन आम्ही आता इथे निघतच होतो.
बीच्या मालावरून घरी आले, कपडे वगैरे चेंज केलेत मी आणि जयाताईने. उज्ज्वलाने काय चेंज नाही केले कपडे. आणि आबी अजून पारसच फिरतोय बघा, उठून गेला. मी मोबाईल चालू केला, लगेच लगेच उठलं बरं का. आता इथं जयाताई भाऊंना कोबीची भाजी शिजायला टाकते. आता नाश्ता वगैरे काय केला नाही त्यांनी, भूक लागली त्यांना. आता 12:15 वाजलेत, त्यामुळे भूक लागली आहे. आमच्यासाठी व्हेज न खाणाऱ्यांसाठी व्हेज बिर्याणी आणि खाणाऱ्यांसाठी नॉन व्हेज बिर्याणी ऑर्डर केली आहे. त्यामुळे आता त्यांच्याच पुरता स्वयंपाक करतोय इथं. आणि नेमकी आमची जयाताईची भांडेवाली बाई आल्या नाही आल्यामुळे आता आम्ही दोघे इथं भांडे घासणार. त्यामुळे इकडं आलं ना मजा असते, काम नसते काय नसतं, फक्त स्वयंपाकच करायचा. पण आता त्या मावशी पण आहे ना दिवाळीसाठी भावाकडे गेल्यात, त्याच्यामुळे त्या काय आज आल्याच नाही. त्याच्यामुळे चला आता आम्ही तेवढी रात्रीची जेवणाची भांडी तशीच ठेवली होती, ते येतील म्हणून. अचानक त्यांचा फोन आला की आज काय येणार नाही, मग त्याच्यामुळे आता आम्ही दोघी बहिणी भांडी घासते. जे आता इथं भाऊंसाठी थोडंसं भाजी चपातीचा स्वयंपाक बनवते. चला मग आता भांडी घासून घेतो. बघा तुम्हाला दाखवतो का अगं इथं.
भांडे घास भांडे. व्हिडिओ नंतर बनव, भांडे घास.
आणि हा बघा, हा पारूस बघा.
व्हिडिओ म्हणलं.
हा बघा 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 कसा कसा चेहरा दाखवतो.
व्हिडिओ नंतर बनव, भांडे घास पहिले, काम कर काम.
चेहरा दाखवायचा का नाही याचा बरं का, म्हणून दाखवून घेतो.
गजब बेइज्जती.
चेहरा दाखवायचा का नाही याचा. काय गेला आता रे, टॉवेल घेऊन लगेच पळाला.
ते बघ, लसूण इथंच होता.
कुठं होता? असंच असतं ते. हे जळालं का लय एवढं दूर कसं काय झालंय?
तेल ते येतंय कढईचं तेल का काय नाही ऑर्गॅनिक ते.
हम्म.
नाही दूर पण झालाय ना. रात्री जेवलेली भांडी घासली का? हा काय नाही, हा नाही नाही, पोरं मस्ती करते, दुसरं काय नाही. इथं दाजी गाडी धुत.
आता मी तुम्हाला थोडंसं आहे ना आमच्या जयाताईचं घर दाखवते. तर हा हॉलमधून जिन्यावरती जाण्यासाठी वरती 2 बेडरूम आहेत, सनी आणि अभिच्या बेडरूम आहेत आणि खाली एक 1 BHK मोठा हॉल, किचन, बेडरूम आणि मोठी गॅलरी आहे. ती मी वरती गेलं तुम्हाला परत एकदा दाखवेलच. तरी बघा आमच्या जयाताईला खूप हौस आहे घर सजवण्याची, वेगवेगळ्या वस्तूचं म्हणजे कलेक्शन करून ठेवलेलं असतं तिच्याकडे वस्तू, काय काय प्रदर्शन वगैरे पाहायला ती जात असते. तर इथं वरती इकडे एक बेडरूम आहे आणि इकडे त्याच्या अपोजिट साईडला एक बेडरूम आहे. तर इथं बघा आता ही बेडरूम तर सध्या मांजरांनीच त्याच्यावर कब्जा केलाय. मी तुम्हाला सांगितलं ना तिच्याकडे मांजरं आणि पिल्लं पण आहे तिला झालेली 4. तर ही मांजर इथं बघा किती क्यूट आहे, मस्त आरामशीर झोपली. तिचं एक पिल्लू तिच्याजवळ येऊन खेळते आणि इथे बेडवर 4 पिल्लं बसलेत, अशी 4-5, 4 का 3 आहेत, 3 पिल्लं इथं मस्त आरामशीर झोपलेत बघा, स्वतःचा बेड असल्यासारखे. याला म्हणतात नशीब, हो की नाही? आता एवढ्या मोठ्या बंगल्यात राहायला मिळणं म्हणजे नशीबच लागतं. तर चला त्या मांजरांशी थोडीशी मस्ती केली आणि मग आम्ही त्याच बेडरूमला ही मोठी गॅलरी आहे बघा, ही अगदी समोर येते ती. तर हे समोरचं जे तुम्हाला मी दाखवलं होतं बघा पाठीमागं, म्हणजे मागच्या व्हिडिओच्या याच्यामध्ये, तर ही गॅलरी आहे जी हॉलला अटॅच आहे, हॉल आणि किचनला ती वरून दिसते या गॅलरीतून ती गॅलरी. असं छान व्ह्यू दिसते, खूप छान झाडं लावलेत आणि झाडं पण मस्त ग्रो करतात, तिने लावलेली पण झाडे ना सगळी मस्तच येतात. तर हे बघा, हे आता घर झालं तेव्हा लावलेली झाडे आहेत, ही नारळ, जांभळ, सगळ्या प्रकारची झाडे तुम्हाला सांगितलंच मी. तर ही वरती तिसऱ्या फ्लोअरपर्यंत झाडं उंच झालेत आणि आता ही वायफायची केबल गेली आणि तिने कुंडीत लावलेल्या वेलाला दुसरीकडे काय जायला जागाच नव्हती, त्यामुळे त्या वेलाने ते त्या बिल्डिंगवर चाललंय चढत चढत आणि त्याला आहे ना घोसाळ पण आले, घोसाळ्याचा वेल येतो. तर इथं खूप ऊन लागत होतं बरं का, कारण आम्ही तिकडून आल्यावर आहे ना लगेच वरती आलो.
जे आता आम्हाला पानापासून येणारी झाडं काढून देते.
मम्मा हे बघ ना.
नाही का पिल्लू एक पण नाही का त्याला बारीक?
नाही ना.
बस बस, नाही आलं तर नेक्स्ट टाइमला याचं रोप ठेव मग वेगळ्या याच्यात लावून, छोट्या छोट्या डब्यात ठेव लावून.
ते अजून आलंच त्याला रोपच फुटे ना, रोपच फुटे ना.
तू आली ना माझ्याकडे, तुला स्टँड दाखवते, तुला जर आवडलं ना घेऊन ये.
अजून कोणतं देऊ? ए नाजू तुझं सांग बरं आधी.
तू मला पानं येणार सगळं दे ना.
हे नाही तुझ्याकडं काय
आहे पण तरी दे.
अगं इथं छोटूस आहे ना, एवढं मोठं काढलं का?
नाही, दोघीला एकत्र नको देऊ.
तुझं ती वेगळं काढलंय.
हा मग दे.
हे बघ, हे तुझं, तुझी पिशवी धर तुझ्या हातात.
सेपरेट पिशव्या करून दे. <laughs> भांडणं भांडणं नको.
तुला काय देऊ?
मला तेच पाहिजे होतं, बाकी हिला दे.
हे आहे का?
ते नाहीये पण ते नको, मला नाही आवडलं ते झाड.
अगं कॅक्टस का दिलंस?
राहू दे ना, ते पण लाव, त्याचे फुलं छान येतात.
अगं पण त्याला हात कसं लावलास तू?
हात लावायचा आणि त्याला हळूच धरायचा अंदाज.
अलगद.
यार आता घरी जाऊन
असं वाटतंय सगळ्याच कुंड्या उचलून यावं जयाताईच्या. हे जयाताई,
मला हे वाला खूप आवडतं.
हे हे हे
वा, हे वाला मला आवडतं बाबा.
मांडणार कुठं?
ह्याचा कलर बघ रबडी सारखा आहे.
पण तो स्टँड मला दे ना ग मग.
कुठे ठेवणार?
मी वर ठेवू ना टेरेसवर.
हा
हां,
जा घेऊन.
हे बघ ना, ह्याचा
जा घेऊन.
गाडीत बसत असेल.
कलर बघ रबडी सारखा.
काय पाहिजे अजून?
व्हाईट व्हाईट
हे
हे पण आवडलं मला.
त्याची फांदी येते ना बिकराळी वाडग माय.
किती सुंदर फुलं आहे बघ. हे बघ विराज, किती कलर भारी आहे, गुलाबासारखं दिसते का नाही?
हे गुलाबाचे फांद्या नाही येत ना याला, कलमच विकतच आणणार.
ते फुटलं का तो मला गुलाब सार्थक दादा लाल आणि गुलाबी त्या दोघांची बिया सारखा करून टाकल्या होत्या.
हे दिलंय ना ते
तेच आहे, तेच आहे.
ते उगलं का?
ह्याच्याकडे पाहून असं वाटते जे आता हे झाड असेल ते.
काय
हे
नाही नाही,
कोणतं काय?
हे
गणेशाचं आहे.
थांब, हात नको लावू.
नाही नाही,
हे दे, हे त्याचं काय येतं?
तसं हे लाव ना.
वेलवेट सारखं आहे ना ते, त्याचं तेच येत असेल जे आता पान.
पान येतात ना त्याचे.
दे मग पान.
हे बघ फुटलंय बघ.
हा
हा, पानापासून येतंय ते.
आणि
हे इथं खाली टाकले ना असे मातीत फुटतात ते.
हे डबल आहे का जे आता? हे
ते हा आहे ना.
हे डबलच आहे का? म्हणजे
नाही सांगता नाही यायचं ते फुलं आल्याशिवाय,
पण मला ते ॲडेनियम कुठलंही पण असू दे, दे.
फुलं आल्याशिवाय तर काहीच कळणार नाहीये.
मला डबलच पाहिजे, सिंगलचे 2-3 कलर आहे का माझ्याकडं?
डबलच आता आलं ना मग मी बाजूला ठेवीन. हे तिला तुला दिलंय, हे तिला देते.
टाक. आणि हे हे ते झाड आहे का हे?
हे रोप आहे, हे रोप आहे ती छोटी छोटी.
ते ते फार बारीक आहे, ते नको नेऊ.
हे ते घे ना ते.
काढता येईल का? का वेळा काय?
नाही नाही, काही नाही, काही नाही लागत
नाही नाही, त्याला काय प्रॉब्लेम नाही.
त्याला.
बघू.
फार मातीत नाही लावायचं, थोडं वाळू किंवा काहीतरी मिक्स कर, कच किंवा वाळू.
थोडंसं वर. हां, असं खाली कांद्यासारखं आहे ना, एवढं
हा का?
आणि हे एवढं एवढंच खोचायचं
एवढं एवढं आहे ना. हा, इथपर्यंतच खोत जसं तेवढं एवढं वरती ठेवायचं.
अच्छा. त्यासारखं चेंज करायला लागतं वरती वरती.
मग असं वरती सरकून सरकून लावायचं.
नंतर, आता नाही, एक वर्षानंतर.
मग हे बाग वाढतं बघ.
मोठं झाल्यावर.
हे बघ ना कसं मांडीसारखं झालंय.
हा
जे आता इथं डोळे काढ, गणपती बाप्पासारखं दिसून.
तुला हे पाहिजे का?
हा दे ना मला पण.
दिलं ना अगं, दिलं ना. तू डबल डबल का देते? दिलं की.
पान दिलंय तिला.
मग आता काय देते? खोड.
काडी पाहत होते मी एखादी.
हे आहे का? हे आहे ना तुझ्याकडं कुबेर?
हे बघ, हे दिलंय, हे बघ.
कुबेर, हा
कोणता?
कुबेराक्षी पौधा आहे ते. तिले महाग असते अगं जयाताई, 150 रुपयाला हे काय आहे?
काय नाही, 40-40 रुपयाला, 50 रुपयाला येतात.
अगं बाई, बाजारात 150 रुपयाला आहे ते.
हा का?
मग आमच्या तिथं
दे मग काय दे.
कुबेराक्षी पौधा एवढ्याले झाले तुझ्या डोक्या एवढ्याले झाले.
ते तिच्याकडं किती मोठं झालंय ते हिच्याकडं.
आमची बिर्याणी आलेली आता. व्हेजवाले व्हेज घेऊन आलेत, नॉन व्हेजवाले नॉन व्हेज घेऊन आले का हातात? हा आमचा डॉन गेलता बिर्याणी आणायला. ए तुला काय दम नाही काय बिर्याणी उचल आली ना बिर्याणी, आता कशाला खातो ते?
केलं की बंद, केलं की बंद.
हे बघा कोणाचं काय चालू असू द्या, इथं आमचं मोबाईल बघणं चालू आहे.
काय करतो बाबा, भूक लागली मला. काय
बंद कर कॅमेरा, बंद कर कॅमेरा.
हे काय नाही, येतीलच आता. उगा नको जास्तीची बडबड करू.
कोणचा मामा?
एवढं बिर्याणी आली नाही तेव्हा तुम्हाला चाललं का?
आल्यावर दम नाही निघत.
कोणचा मामा?
जितू मामा. अरे गाडी पप्पा. हे कांदे कुणी आणले पिशवीत? तू आणले त्या हे ही साईड बाई ना.
त्यांनी दिले ते.
लकीच्या नावाने.
अजून जग आणलाय ना शंतनू, तू नॉन व्हेजची बिर्याणी खाणार का?
काय तू काय हसतोय एवढा? कवळं कवळं का हसतोय? कुठायला काय लागलं पार?
खाली बस खाली.
कुठं?
जेवायला.
मग खालीच बसते मी, काय मांडी बसणार आहे का?
बस तुझं नाही.
ए, हे क्लिप हे कर.
कांदा काप ना.
घोर अपमान.
सगळं केलंय, कांदा कापलाय, सगळं झालंय.
इतने से कांदे की क्या?
अरे ही एवढी
रे अभी तो ताट घे.
अगं डोक्यात नाही, याने आणल्यावर ते पाहिजे ना, ठेवली ना दही कमी दिले, ते लक्षात नाही आलं की दही दरवेळेला ते काय घे तुला वाढून.
तिकडे नाही बाहेर गप, ताटात बघ, ताटात बघ, ताटात. ए, थांब, हे मोबाईल ठेवला.
व्हिडिओ मोबाईल ठेवलाय तुम्ही.
तू तो खा नको.
खातोय ना.
मग तिकडे बघू नको. गप ना. मी तरी टाकेन, मला काय नाही.
नाही, त्याचा फोन लागत नाही.
असं पीस टाकून इकडे तिकडे असा.
नको हे, गप. व्हेजवाल्याने व्हेज बिर्याणीवर ताव मारला, नॉनव्हेजवाल्याने नॉनव्हेज बिर्याणीवर ताव मारला. त्याच्यानंतर सगळ्यांनी अर्धा अर्धा तास झोप काढली, आम्ही तिघी सोडून बरं का. तर आमच्या तिघींच्या काय गप्पा संपतच नव्हत्या. ह्यांनी सगळ्यांनी मस्त बेडरूममध्ये जाऊन झोपा काढल्या आणि मग आता निघायचं होतं. आता वाजले होते 4:30. किती लवकर निघायचं म्हटलं ना तर निघणं काय होतच नाही, आवरावर करायला भरपूर वेळ जातो. तर इथं जयाताईची आणि दाजींची भाऊबीज सेलिब्रेशन करणं चालू आहे. दाजींना आधी ओवाळलं जयाताईने. जयाताई आणि आमचे दाजी माझ्या बहिणीचे मिस्टर, सख्खे मावस बहीण आणि भाऊ लागतात. तर दाजी दरवर्षी भाऊबीजेला आमच्या जयाताईकडे येतात अहिल्यानगरला ओवाळायला. तर आयुषला पण ओवाळलं जयाताईने, कारण आयुष पण तसं नात्याने पाहिलं ना तर तिचा भाचा लागतो, भावाचा मुलगा. तर इथं राजवीर आणि विराज हे तर तिच्या भावाचीच मुलं आहे, मावस भावाची. आणि मग इथं त्यांना पण ती ओवाळत होती, कारण त्यांनाही बहीण नाही आणि माझ्याही मुलांना बहीण नाही ना, त्याच्यामुळं भाऊबीज आणि रक्षाबंधन हे काही त्यांच्या नशिबात नाही. पण आत्या आहे त्यामुळे काही टेन्शन नाही. आत्या असल्यामुळे ती ओवाळत असते दरवर्षी त्यांना न चुकता. तर आता सगळ्यांना ओवाळून वगैरे झालं, आमची पण सगळी पॅकिंग झाली होती. म्हटलं चला आता निघताना कसं चहा घेतला ना की मन अगदी फ्रेश होतं.
आणि भारी वाटतं प्रवासाला सुरुवात करायला. चहा घेतले, एक वेगळीच एनर्जी येते. मग इथं मी मस्त आलं वगैरे टाकून चहा ठेवला आणि इथं जयाताई आम्हाला दोघींना देण्यासाठी आता इथं दिवाळीचा फराळ पॅक करत होती दोघींना वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये. आता तुम्हाला माहिती आहे आत्या आमच्या आजारी होत्या, त्याच्यामुळे मी फक्त लाडू आणि चिवडा केला आणि त्याच्यानंतर आत्यांची तब्येत जरा बरी नव्हती, त्यामुळे मी काय बाकीचं काहीच बनवलं नाही, हे तिला पण माहिती आहे, त्याच्यामुळे ती मला पण वेगळ्या पिशवीमध्ये सगळा फराळ पॅक करून देत होती इथं. तर तेच देता देता इथं आमच्या गप्पा पण चालल्या होत्या. मी सगळ्यांसाठी इथं चहा गाळून घेतला आणि हॉलमध्ये सगळे बसले होते, त्यांना सगळ्यांना चहा दिला. आणि किती नाही म्हटलं ना, चहा घेता घेता सुद्धा आम्ही अर्धा तास इथं गप्पा झाल्या. निघता करता परत आम्हाला 5:15 वाजले इथं नगरमध्येच. त्याच्यानंतर म्हटलं आता खूप झाल्या गप्पा, आता निघूयात. फायनली निघालो आणि भाऊंना नमस्कार केला, आमच्या जयाताईला नमस्कार केला, अशी गोड गोड तिला एक झप्पी मारली. आणि मग आयुषने पण इथं भाऊंना नमस्कार केला आणि मग आता निघायचं होतं. तर खरं तर निघू तर काय वाटत नाही तिकडे गेल्यावर, माहेरी गेल्यावर जशी फिलिंग येते ना, सेम तीच फिलिंग जयाताईच्या घरी गेल्यावर येते. आणि निसंकोचपणे तिने बोलवलं नाही तरी आम्ही तिला जबरदस्ती म्हणत असतो, आम्ही तुझ्याकडे राहायला येणार आहे म्हणून असं दम देऊन तिला सांगत असतो आणि हक्काने तिच्या घरी आम्ही जात असतो. तर इथं सनी आणि दाजी सगळ्या बॅग्स वगैरे गाडीमध्ये ठेवत होती व्यवस्थित. जयाताईने इथे सार्थक आला नव्हता ना, तर सार्थकसाठी इथं बिर्याणी पार्सल दिली होती, तीच पिशवी माझ्या हातात दिली. नंतर आम्ही सगळ्यांना बाय बाय केलं. इथं सनी, आबी आणि बघा हा आमचा चॉकलेट बॉय कसा फ्लँकीज देतोय बघा आम्हाला निघाल्यानंतर. तर इथं ह्यांना बाय बाय केलं, म्हणत होती की आता करमणार नाही तुम्ही गेल्यानंतर. तर फायनली आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. अहिल्यानगरला टाटा बाय बाय केलं आणि.